मी किती पैसे दिले आहेत ते डायरीत लिहून व्हॉट्सअप केले आहे. हे पैसे मिळाल्याशिवाय माझा अंत्यविधी करू नये अशी चिठ्ठी लिहून ठेवत शासकीय नोकरीच्या आमिषानं फसलेल्या एक तरुणाच्या वडिलांनी सिडकोत मामे भावाच्या घरी आत्महत्या केली आहे. या घटनेनं हळहळ व्यक्त होत असतानाच तरुणांना नोकरीचं आमिष दाखविणाऱ्या जीएसटीचे निरीक्षक सचिन बबनराव चिखले यांची ठगेगिरीही उघडकीस आली आहे. त्यांच्यावर अंबड पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. प्रवीण सोनवणे यांना त्यांच्या ओळखीचे सचिन चिखले याने मुलास आणि इतर नातेवाईकांच्या मुलांना नोकरी लावून देण्याचं आमिष दाखविले. त्यापोटी वेळोवेळी सव्वा कोटी रुपयेही घेतले, मात्र नोकरीच लावून दिलं नाही. चिखले यांच्याकडे पैसे मागितले असता त्यांनी परतही दिले नाही. सोनवणे यांनी ज्या लोकांकडून उसने पैसे घेतले होते ते लोक पैशांसाठी तगादा लावत असल्यानं ते मानसिकदृष्ट्या खचले होते. त्यातून त्यांनी नाशिकच्या सिडकोत गळफास घेत जीवन संपविले आहे. यावरून अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रवीण बापूराव सोनवणे म्हणून आहेत, अ, राहणारे सटाण्याचे आहेत. त्यांनी त्यांचे इथं नातेवाईक नात्याने त्यांचा भाचा लागायचा अ, अनिकेत पवार म्हणून, त्याच्या घरी येऊन सुसाईड केलेली आहे. अ, स्वतः सुसाईड संबंधाने गुन्हा दाखल झालेला आहे, अ, आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून. त्यातील आरोपी सचिन चिखले म्हणून आहेत, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. अ, प्राथमिक माहिती अशी आहे की सचिन चिखले जे आहे त्यांनी नोकरी लावून देतो असं सांगितलं म्हणून त्यांनी त्यांच्या मुलाचे व त्यांनी इतर काही नातेवाईकांचे नोकरीसाठी पैसे घेऊन त्याच्याकडे दिले होते, परंतु त्यांनी ते पैसे त्याला परत दिले नाही आणि नोकरीही लागली नाही. त्या हिशोबाने त्यांनी आत्महत्या केली आहे.
काही सुसाईड नोट वगैरे लिहिलेली आहे का आणि काय नेमकं त्याच्यात आहे?
हो, घटनास्थळावर एक सुसाईड नोट मिळालेलं आहे. त्याच्यात त्यांनी सचिन चिखलेचं नाव लिहिलं आहे. सचिन चिखले अ, कडे पैसे घेणे आहेत, त्याच्या त्यामुळे मी आत्महत्या, माझ्या मरणात तो जबाबदार आहे, असं त्यांनी सुसाईड नोट लिहिलेलं आहे. त्यांनी लिहिलेलं आहे की हे यांच्यामुळे मी आत्महत्या करत आहे आणि त्यांच्याकडनं सगळे पैसे घ्यायचे, जोपर्यंत पैसे देत नाहीत तोपर्यंत अंत्यसंस्कार करू नये असं त्यांनी लिहिलं.
आता काय सर, अंत्यविधी केलं?
हो, झालं आहे, झाला आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.